बातमी समृद्धी महामार्गाबद्दलची. 5 दिवसांपूर्वी समृद्धी महामार्गावरती मुंबई कॉरिडॉरवरचा दुसरा बीड ते सिंदखेड राजा दरम्यानचा एक चेनेज 319 वरील एका पुलाचा लोखंडी भाग तुटून वर आलेला होता. याची बातमी एबीपी माझानं प्रसिद्ध केल्यानंतर तात्काळ या पुलाची दुरुस्ती झाली आहे. मात्र समृद्धी महामार्गाच्या प्रशासनानं याची केवळ तात्पुरतं वेल्डिंग करून दुरुस्ती केली होती. मात्र पुन्हा हा भाग आता तुटलाय आणि कधीही महामार्गावरती या परिस्थितीमुळे मोठ्या अपघाताची शक्यता वर्तवली जाते.
गेल्याच आठवड्यात समृद्धी महामार्गावर नागपूर कॉरिडॉर मुंबई कॉरिडॉरवरील चॅनेज 319 वरील एका पुलाचा लोखंडी मोठा भाग वर आला होता आणि त्यामुळे एका वाहन चालकाच्या सतर्कतेमुळे हा प्रकार या ठिकाणी उघडकीस आला आणि त्यामुळे अपघातही वाचले होते. परंतु तात्पुरती डागडुजी करून समृद्धी महामार्ग प्रशासनाने हा पूल दुरुस्त केला आहे. फक्त या तुटलेल्या ज्या पुलाचा जो तुकडा आहे याची डागडुजी केली, तात्पुरती वेल्डिंग केली आणि आपण बघू शकतो की पुन्हा 2 ते 3 दिवसात ही वेल्डिंग तुटलेली आहे आणि पुन्हा हा लोखंडी भाग जो आहे हा आता खिळखिळा झालेला आहे. अक्षरशः या ठिकाणी मोठे या पुलाला भगदाड पडलेला आहे, मोठ्या प्रमाणात डॅमेजसुद्धा झालेला आहे आणि जो लोखंडी पूल आहे जो तुकडा वर आलेला होता तो अक्षरशः या ठिकाणी तुटून आता पुन्हा ढिला झालेला आहे. आपण जर का बघितलं तर मी आता हा पूल, हा जो लोखंडी हे आहे मी आता हलवून दाखवतोय, हा अक्षरशः तुटून हा ढिला झालेला आहे आणि हाच भाग हा त्या दिवशी तुटून वर आलेला होता आणि त्यामुळे एका वाहन चालकाच्या सतर्कतेमुळे हा प्रकार पूर्ण उघडकीस आला होता. मात्र याची लोखंडी पुलाची जी डागडुजी आहे ती तात्पुरती करण्यात आली. ही डागडुजी फक्त वेल्डिंग करण्यात आली. हा लोखंडी भाग अजूनही पूर्ण ढिला झालेला आहे. ज्यावेळेस एखादी वाहन या भागातून येतं, नागपूरकडनं येतं, तर हा मोठ्या प्रमाणात याचा आवाज होतो आणि हा तुकडा पुन्हा कधीही वर येऊन आता अपघात होण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणाहून अनेक वाहनं येत आहेत. आपण बघू शकतात की या ठिकाणी हा मोठा आवाज होतो आणि हलतोय खूप मोठ्या, खरं तर खूप मोठी दिरंगाई आहे ही महामार्ग प्रशासनाची आणि यामुळे जर आता हा तुकडा पुन्हा वर आला तर यावेळी या ठिकाणी मोठा अपघात होऊ शकतो. रात्रीच्या वेळी जर हा चालकाला दिसला नाही तर खूप मोठा अपघात होऊ शकतो. या महामार्ग प्रशासनाने फक्त याची तात्पुरती वेल्डिंग केली आणि 2च दिवसात ही वेल्डिंग तुटलेली आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिरंगाई समृद्धी महामार्गावर आपल्याला बघायला मिळत आहे. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Buldhana.
तर समृद्धी महामार्गावरती वाहनं प्रचंड वेगानं प्रवास करत असतात आणि अशा वेगात जर का असा अडथळा निर्माण झाला तर मात्र अपघाताची शक्यता वाढते. लवकरात लवकर या पॅचची दुरुस्ती गरजेची असल्याचं मत व्यक्त होत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.